बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आम्ही रात्री गुरुद्वाऱ्यामध्ये मुक्काम केला होता. आता जायचं आहे बद्रीनाथला. <laughs> म्हणलं होतं ना कालच मला म्हणलं तुम्ही की बद्रीनाथला जायला काय 3-4 तास आम्हाला काय जमत नाही जायला, आम्हाला जायला 2 दिवस लागतात कधी कधी. ते भेटते नाही भेटते. आता इथंच आम्ही तासभर झाला थांबलो, चहा प्यालता ती पण गुरुद्वाऱ्यामधला, आणि वाट बघत बसलो. काय अजून वाहन भेटलं नाही. चला म्हणले, चालत चला म्हणले, कारण असं इथल्या पर्वती आपलं हे आहे की ST महामंडळ. आता बघू मग आम्हाला तिथे लिफ्ट भेटली नाही. चला म्हणलं थोडं चालावं. कसं आहे, आई इथं बसून बसून लिफ्ट घेणं बी लई बरं वाटत नाही. जर थोडं चाललं ना थोडं कष्ट भेटते ना, मग देव पण म्हणेल की बाबा तुम्ही थोडं कष्ट घेतले, तुम्हाला आता लिफ्ट देतो. आता चालला थोडं पुढे पुढे चालला. हे कुठलं आहे? जोशीमठ आहे. जोशीमठ 97 किलोमीटर आहे. चमोली 47. बघू आता आम्हाला कुठपर्यंत लिफ्ट भेटते तिथपर्यंत जातो. पुढच्या पुढे बघायला. इथल्या शेळ्या बघितल्या किती बारक्या असते ते. इथले जे प्राणी आहेत ना सगळे हाईटनं कमीच आहेत. गाय पण बघितल्या काल, एकदम लहान होत्या गाई, कंबरच्या खाली जात होत्या माझ्या. ही अशा आमच्या बॅगा ठेवल्या होत्या आम्ही, म्हणजे त्यांना कळायला पाहिजे ना की बाबा ही ट्रॅव्हल राहते, लांबची ट्रॅव्हल राहते. आणि इथनं आता आम्हाला दिसते त्या गाड्या दोघा हे थांब दिसल्या गाडी ते म्हणजे याला गाडी बी ना अशीच आम्हाला का ना गाडी येत नाही एक. आता ही जी गाडी येते ना तिथनं आली आहे त्या त्या रस्त्यावरनं. तो हां तेव्हा दिसते का ती गाड्या तिथनं दिसते आम्हाला गाड्या कुठल्या त्या. हे असल्या गाड्या असल्या की ह्यांना हात करायचं नका, कारण हे प्रायव्हेट गाड्या असू द्या, हे असल्या प्रायव्हेट गाड्या असू द्या. आणि ज्या दुसऱ्या गाड्या असू द्या, त्या टुरिस्ट गाड्या असू द्या, त्याला पण हात नाही करायचं. फक्त आपल्या जी दुधाच्या गाड्या किंवा सब्जी बिब्जी घेऊन जाते ना तसल्या गाड्या हात करायचं. आता ते ट्रक आला आहे, आता त्या ट्रकला हात करून बघू, कारण कधी कधी ट्रक थांबतात. आता ते ट्रक आला आहे, आता आपण नुसतं असं करू, बघू जाते की नेते का. लय स्लो चाललाय बाई हा, बहुतेक घेऊन जायचं नाही. हे काय ते सामान घेऊन चालले आणि लय स्लो चाललाय. तर अशी लिफ्ट मागावं लागते, कळले का? अजून गाडी आली हो आपली, तो का तसल्या गाड्या यायला बरोबर गेली. अजून गाडी आली त्या गाडी. कर्नाटक कर्नाटक लेडीज आहे, चांगली गाडी होती, घेऊन गेलो नाही.
तर काय झालं माहिती आहे का, की तुम्हाला दाखवलं ना गाडी, त्या गाडीनं आम्हाला लिफ्ट दिली. आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, ती गाडी कुठली होती ना, कार होती. मी कालच त्या कारवाल्याला लोकांना शिवाय दिल्या की तुम्ही फक्त पुरीवाला लिफ्ट देता म्हणून, पण त्यानं भाईने ह्या आम्ही लिफ्ट न मागता की स्वतः माघारी आला, पुढे गेलता माघारी आला आणि आम्हाला त्याने लिफ्ट दिली आणि त्यानं आम्हाला इथं कर्णप्रयागला सोडले. हे काय सार्वजनिक शौचालय तिकडे आहे, आता तिकडे जायची गरज नाही, आम्ही गुरुद्वाराकडे होताना करून आलो. ही कर्णप्रयाग, प्रयाग म्हणजे काय माहिती आहे का, संगम असते. इथं दोन दोन नदी आहेत त्या, काय फास्ट चालली वर नदी. आणि काय घर काय मस्त वाट लागले, डोंगर आणि घर, पहाडी लोक. हा एकदम बद्रीनाथ 126 काय आहे तुम्हाला सांगायची काय गरज आहे, वाचाय दही. पाणी सिस्टम किती वेगळी आहे. इथे ही दोन बटणं, आता ही जेव्हा हिरवं होईल ना तेव्हा पाण्यात येऊन शहायला, तोपर्यंत माणसाची ताण जावी.
आज ग्रीन होता.
हा चला, इथंच आपला सगळा दिवस जायचा एवढ्या पाण्याच्या नादात. हा हा, क्या करें, नहा के जाने का क्या?
तो दोस्तों ये हो गया है.
हे बघा, दोन नद्या,
ये है
इकडे एक नदी आली आणि तिकडून एक नदी आली. आणि नदीचं पाणी सारखंच आहे, फक्त एवढंच की ही जरा थोडं स्वच्छ आहे, ती जरा जास्त घाण आहे.
और मैं जब साइकिल से आया था बद्रीनाथ.
आणि या ब्रिजवर कसं माहिती आहे का, वाहनं अशीच चालली ना, ही ब्रिज हलते, एक भ्या वाटते वाटते. चला लावा पुढे. ही डोंगरावरची घरं कशी बघितले का, सगळी एकावर एक आहे, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, एकावर एक करून असं सगळी आहे ती घरं. बघा ती कमीच आहे तुम्हाला. आपल्या इकडे जायचं आहे लिफ्ट मागायला. ती एक गोष्ट सांगा तुम्हाला, इथे जे नाव दिसत बघा, ही चमोला टी स्टॉल, हे कसं हाताने लिहिलेलं नाव आहे तिथे. बघा आपल्याकडे कसं बॅनर असतं ना, इथं कसं आहे तर बॅनर असतं जास्त, पण इथे जास्त नाव अशा हाताने लिहिलेलं नाव आहे ते.
कर्णप्रयागमध्ये थांबलो इथं. आता इथनं लिफ्ट भेटते का नाही बघू. भेटते का नाही म्हणजे काय, भेटलं पाहिजे, तासानं 2 तासानं भेटतेच. तर आजचा व्हिडिओ तर बहुतेक सगळा लिफ्टवर जाणार आहे. पण लिफ्ट घेताना काय वाटत नाही इथं, कारण इथलं निसर्ग बघताना मजा येते रे. ही घरं बिरं अशी रंगबिरंग बघितले ना, मला आपल्या गावाकडची दिवाळी आठवते. दिवाळी सत्रिया काल चालले साहेब कुंड. ही घरं बांधताना बघितलं ना, ह्यांना सोपं नसतंय. हे असलं अगोदर त्याला कॉलम यायला होतं पूर्ण खाली असं वर, मग ह्याच्या वर घरं बांधावं लागतं ते. कटाळा आलता, मग आता चहा घ्यावा म्हणलं. चहा घेतला इथला. आणि त्याच्यावरती मिठी मिठी
मट्ठी. मीठी नहीं, मट्ठी.
मठ्ठी मठ्ठी म्हण मठ्ठी.
मट्ठी मट्ठी.
ही आपल्या पुरीसारखं लागते, पुरीसारखं वाळलेली पुरी कशी असते तसं लागते. आता लिफ्ट खाली काय भेटली नाही तर वर चालत चाललो डोंगरावर. या अशा ठिकाणी थांबलं ना की सगळेजण स्टोरी विचारते, तुम्ही कुठे भेटला, काय भेटला. ही आता का ना महिना झाले ही सांगून सांगून आम्हाला कंटाळा आला आहे. नवीन ठिकाणी गेलं ना सुरुवात इथंच होती, कुठे भेटला, मी महाराष्ट्राचा आहे, त्यांना आसामचा आहे, तुम्ही कुठे भेटला, रामेश्वरमध्ये. मग तिथनं परत मला सांगत जायचं स्टोरी आहे, कटाळा आला सांगून सांगून स्टोरी आहे. <laughs> ती आज सांगता हसू येते मला कधी कधी. जेव्हा त्यांना सांगते ना तेव्हा माझ्याबरोबर ऑटोमॅटिक तोंडात येते. तेव्हा जी स्वतःची म्हणते ना मैं आसाम से आया हूँ, तिकडून मग मी म्हणतो लगे मैं महाराष्ट्र से आया हूँ. मग चालू तुम लोग कैसे मिले सांगायचं, हे आम्ही रामेश्वरला होतो आणि मग देवाला मानत नव्हतो आणि मग याला बुलावा आला आणि असं झालं तसं झालं, हे असं सांगत सांगत मग रोजचं हीच आहे. प्रत्येक दुकानावर गेलं ना हीच स्टोरी सांगायची आम्हाला. खरी स्टोरी, पण आता काय, आता किती वेळ सांगणार स्टोरी, कटाळा आला की आम्हालाच कटाळा आला. त्यांना काय कटाळा येत नाही कारण ती पहिल्यांदा ऐकते ती, पण आम्ही सारखं सांगून आम्हालाच कटाळा यायला लागलाय. तर त्याचा काय नवीन ट्विस्ट टाकू काय, मिरची मसाला टाकू काय,
क्या है?
किस चीज काय?
वही जो एक्सपायर हुए तो उनके तरफ से।
एक्सपायर, हाँ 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 हाँ, नहीं हमारे उधर पे भी ऐसे ही कार्ड बनाते हैं।
होय, आम्ही
एक शादी का कार्ड भी होता है, वो थोड़ा बड़ा रहता है ये।
शादी का तो अलग रहता है।
इथं नवीनच बघितलं मी. इथं आपलं ते कसं लग्नासाठी लग्नपत्रिका द्यायला लोक येतात का नाही, इथं लग्नपत्रिका पण देतात आणि माणूस मेल्यावर पण देते दोघी. म्हणजे त्याच्या जेवणासाठी काय असं काय म्हणतात ते पितृभोजन काय तर असते ना, इथं असलं इथे.
तिथं काय लिफ्ट भेटलं नाही आम्हाला, मग चालत चालत आलो. तिथे एक आश्रम भेटले. या आश्रममध्ये जेव्हा आम्हाला बोललं ती म्हणली या म्हणले ते जेवायला. हे काय सिद्ध वटशनी मंदिर, वटशनी पहिल्यांदा बघितला वटशनी. हे वटशनी पहिल्यांदा बघितलं वटशनीची मूर्ती अशी. कर्मन्यायाधीश श्री सिद्ध वटशनी महाराज. हे असं असते, जास्त देवाला मानत नाही ना मी, त्याच्यामुळं मानत नव्हतो, म्हणून मला देवाचं आपलं काय नाव बिव असं माहीत नाही पूर्ण. काय काय आहे ते? चला थोडं सिनेमॅटिक शॉट घेऊ. सिनेमॅटिक सिनेमॅटिक काय सिनेमॅटिक येते वाटतं का सिनेमॅटिक? उगं काय पण उगं कुठलं बी अँगल घ्यायचं ना उगं सिनेमॅटिक म्हणायचं. ह्याला पण सिनेमॅटिक नाही ना, ही सिनेमॅटिक आहे, ही आहे सिनेमॅटिक, जी आहे ती आहे. इथल्या आश्रमात ना गायींचं पालन चालू आहे इथं. सगळ्या गायी आहेत त्या. हो, पंखा बिंखा सगळं आहे, सुग्रास बिग्रास. आता आम्ही वर जाऊन जेवतो पहिल्यांदा. वर पण काहीतरी काम चालू आहे, तिथले पण लोक आता जेवायला लागले. आता दाबून जेवण झाले बाबा आश्रममध्ये. त्यांनी भात आणि ते कढी होती. पण इथं विषय काय माहिती आहे का, इथं जेवणाला का नाही नाव डायरेक्ट असं भात म्हणत नाही ते. आता चावल राम म्हणणार किंवा कढी राम, म्हणजे जी असेल ना त्या ह्याचं नाव, भाताचं नाव भात, तर त्याला पुढे राम लावणार. भात राम म्हणजे असं चावल राम, कढी राम, दुसरं आता काय असेल दुसरी रोटी राम, असं इथलं सिस्टम आहे. हे बाबा भेटले तर आम्हाला, आता यांच्याबरोबर आम्ही थोडा हर हर महादेव,
हर हर महादेव, जय महादेव, जय बाबा केदारनाथ, बाबा बद्रीनाथ,
जय केदारनाथ बाबा. वो आपके कान में जो बना के कैसे बनाया वो?
गुरु गोरखनाथ की वो है, गुरु गोरखनाथ प्रणाली, गुरु गोरखनाथ जो योगी बाबा आदित्यनाथ,
हाँ, गुरु हो, हे बघा कानामध्ये. हां, हे पूर्ण कानामध्ये त्यांनी असं हे केलेलं आहे.
जो यूपी के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ है, उन्हीं के संपर्क से है।
हां हां, उन्हीं के संपर्क से. हे तिथे तिकडे
नाथ संप्रदाय,
अच्छा अच्छा,
नाथ संप्रदाय, नाथ संप्रदाय के.
नाथ संप्रदाय के योगी।
हाँ, योगी जी तो उत्तराखंड से ही था ना?
हाय, तर हे नाथ संप्रदायाचे बाबा आहेत, यांच्याबरोबर आता गप्पा मारतो, थोडं ज्ञान घेतो आम्ही, उपदेश घेतो त्यांच्याकडून थोडा.
आता इथं 2 तास आराम केला निवांत. आता जातो पुढे.